तर राज्यात सध्या प्रत्येक पक्ष आणि आघाड्यांना आगामी विधानसभा निवडणुकांचे वेध लागले आहेत. त्यामुळे महायुती, Mahavikas Aaghadi तसंच तिसऱ्या महाशक्तीत जागा वाटपांवरून चर्चा झडतात. त्याच पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांनी मोठं वक्तव्य केलंय. महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंना फक्त चव्वेचाळीस जागा सुटतील, कारण काँग्रेसच्या अंतर्गत सर्वेत ठरले की कोणत्याही परिस्थितीत दीडशेच्या खाली यायचं नाही. आंबेडकरांच्या ह्या दाव्याला आमदार भास्कर जाधवांनी त्यांच्या स्टाईलमध्ये चांगलाच टोला लगावलाय. आमच्या जागा वाटपाचं काम आम्ही प्रकाश आंबेडकरांना दिलेलं नाही, त्यांच्या जागा वाटपाचं काम आम्ही घेतलं नाही, त्यामुळे आमचं आम्ही बघू असं जाधव म्हणाले.
इंटरनली काँग्रेस असं ठरवत आहे की आपण दीडशे जागेच्या खाली यायचं नाही आणि शरद पवारांनी ठरवलेलं आहे की अठ्ठ्याऐंशी जागेच्या खाली आपण यायचं नाही. या दोघांचंही आपण असं टोटल केली तर दोनशे चव्वेचाळीस होतात अशी परिस्थिती आहे. याचा अर्थ सेनेला म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेनेला फक्त चव्वेचाळीस जागा सोडायला तयार आहेत अशी.
प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय की महाविकास आघाडीमध्ये जे आहे जास्तीत जास्त जागा उद्धव ठाकरे आणि काँग्रेस घेण्याच्या प्रयत्नात आहे. फक्त चौवेचाळीस जागा ज्या आहेत ते उद्धव ठाकरे सेनेला सुटू शकतात अशा पद्धतीची.
आमच्या जागा वाटपाचं काम काय आम्ही प्रकाश आंबेडकरांच्याकडे दिलेलं नाही किंवा त्यांच्या जागा वाटपांचं काम आम्हीही घेतलेलं नाही. त्यामुळं आम्ही किती जागा घ्यायच्या हे ते ठरवू शकत नाहीत आणि ते किती जागा घेणार हे आम्ही सांगू शकत नाही. आमचं आम्ही सांगू, त्यांचं त्यांनी सांगावं, एवढंच मी सांगेन.